दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपली निवड होणे किंवा कुठल्या तरी गोष्टीसाठी आपली निवड केली गेली ही खूप आनंदाची गोष्ट असते. बऱ्याच क्रिकेट खेळणारे लोक आहेत, कुठल्या तरी दुसऱ्या खेळामध्ये लोक आहेत, देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी निवड झाली आपली तर किती एक आनंद वाटतो, एक अभिमानाची गोष्ट वाटते आपल्याला. आपल्या चर्चमधून कधीतरी आपल्याला कुठे बाहेर जाण्याची संधी मिळते आणि आपली निवड केली जाते, त्यावेळेस आपल्याला किती चांगलं वाटतं. आपल्या ऑफिसच्या कुठल्या तरी टूरसाठी सर्व स्टाफमधून जेव्हा आपली निवड केली जाते त्यावेळेस आपल्याला खूप आनंद वाटतो आणि ह्यामधून काही ना काहीतरी फायदा होतो. परंतु अशा काही गोष्टींसाठी किंवा अशा कुठल्या तरी कामासाठी आपली जेव्हा निवड होती ज्या ठिकाणी धोका आहे, उदाहरणार्थ ज्यावेळेस सैन्यामध्ये लोक जातात आणि कुठल्या तरी दहशतवादी ठिकाणी दहशतवादी जो जे लोक राहतात त्या ठिकाणी हल्ला करायचा असेल आणि त्या ठिकाणी जर निवड केली गेली तर ती एक अभिमानाची गोष्ट त्यांच्यासाठी असते. परंतु त्यामध्ये एक धोकासुद्धा असतो की आपण जिवंत परत येऊ की नाही येऊ, हे सुद्धा त्यामध्ये असतं. आणि त्या दिवशी कुठला आपल्याला त्या ठिकाणी कुठला धोका असणार आहे, कुठल्या कठीण परिस्थितीला आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे ते आप कोणाला माहीत नसतं. परंतु जो कमांडर असतो त्यांचा, त्याच्यावर ते पूर्ण भरोसा ठेवून असतात. तो जसं सांगेल तसं त्याप्रमाणे ते वागत असतात. नव्या करारामध्ये बघा, प्रभू येशू ख्रिस्ताने ज्यावेळेस बारा शिष्यांची निवड केली, आपण बघतो की प्रभू येशू ख्रिस्ताने एवढंच सांगितलं की माझ्या मागे या, आणि ते त्याच्या मागे गेले. हे त्यांना माहीत नव्हतं की पुढे काय होणार आहे, कुठल्या राजकीय गोष्टींना त्यांना तोंड द्यावं लागणार आहे, कुठल्या धार्मिक गोष्टींना त्यांना तोंड द्यावं लागणार आहे, इथं आता इथून पुढे खायचं काय किंवा इतर कुठल्या आपल्या गरजा कशा भागवल्या जातील हेही त्यांनी बघितलं नाही. परंतु ते येशूच्या मागे गेले. त्यांनी ह्या गोष्टीचा विचार केला नाही की आपलं पुढे काय होणार आहे. आजही येशू आपल्याला बोलावत आहे त्याच्या मागे जाण्यासाठी, त्याच्यावर प्रेम करण्यासाठी, त्याच्या आज्ञा पाळण्यासाठी आणि त्याच्याविषयी इतरांना सांगण्यासाठी आज येशू आपल्याला बोलवत आहे. आज येशू त्याच्या मागे येण्यासाठी आपल्याला सांगत आहे. जेव्हा आम्ही ख्रिस्ताच्या मागे जातो तेव्हा माहिती नाही की आपल्याला कुठल्या परिस्थितीला तोंड द्यावं लागणार आहे, पण खरोखर जर त्याच्या मागे जायचं तर त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा, पूर्ण त्याच्यावर अवलंबून राहा. येशूच्या मागे जाणे हा एक योग्य मार्ग आहे, पण तेवढाच तो कठीणसुद्धा आहे.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तय कृत शुभवर्तमान ह्याचा चौथा अध्याय आणि एकोणीस आणि वीस वचन. Gospel of Matthew chapter four and verse nineteen and twenty. त्याने त्यास म्हटले, माझ्या मागे चला, म्हणजे मी तुम्हास मनुष्य धरणारे करीन. मग ते लागलेच जाळी सोडून त्याच्या मागे चालले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.